समाज बांधवच्या जितकेही संघटना आहे आज सर्व संघटना मिळून आज आम्ही सरकारला अल्टिमेट म्हणून एक प्रांत साहेबांना आम्ही आत्ताच इथे निवेदन दिलेलं आहे निवेदनचा विषय असा आहे की भारतामध्ये अठरा राज्यामध्ये धोवी समाज एस सी कॅटेगरीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे साठ सालीपासून धोवी समाजाला एस सी मधून काढून ओबीसी मध्ये टाकण्यात आलेले आहे हे जे पाप हे ज्याही व्यक्तीने केलेलं आहे अशा व्यक्तीचा आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला दोबी समाज तिओ निषेध करत आहे दोन हजार सहामध्ये ज्यावेळेस नागपूरला मोर्चा निघाला त्यावेळेस आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे त्या मोर्चामध्ये सहभाग झाले होते व त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती त्यामध्ये जयंत पाटील साहेब ते अर्थमंत्री होते तेही तिथे उपस्थित मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की धोबी समाजावर जो अन्याय झालेला आहे आम्ही हा अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांनी त्यावेळेस ते अर्थमंत्री जयंत पाटील साहेबांनाही सांगितलं होतं की तुम्ही ताबडतोब ह्या धोबी समाजाची जे मागणी आहे त्यांचा अंत बघू नका तुम्ही जितक्या लवकरात लवकर होता येईल काम ते ओ बी सीमधून काढून त्यांना एस टी कॅटेगरीमध्ये टाकण्यात यावे पण तेव्हापासून तो अजूनही आमची मागणी पूर्ण होत नाही आहे महामंडळाचा विषय असेल महामंडळाचा विषय मागच्या वर्षी एकनाथराव शिंदे अजित पवार साहेबांनी डिक्लेअर केला पण नंतर दुसऱ्या वेळेस जो दोन नंबरची यादी निघाली त्यामध्येही धोबी समाज नाव वगळण्यात आलेलं आहे पण प्रत्येक वेळा धोबी समाजावर हा अन्याय होत आहे ह्या महाराष्ट्रातला आज तीस पस्तीस लाख धोबी समाज बांधव आहे पण जो ही सत्ताधारी सत्तेमध्ये आल्यानंतर आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे फक्त म्हणजे धोबी समाजाचं मतदान घ्यायचं आणि धोबी समाजाची जी मागणी असेल तर हे पूर्ण करत नाही हे कुठपर्यंत योग्य आहे आता आम्ही सरकारला अल्टिमेट म्हणून आज संपूर्ण तहसीलदार असेल साहेब असेल कलेक्टर साहेब असेल आज संपूर्ण संपूर्ण धोबी समाज एक निवेदन देत आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये जर कधी आमचा निर्णय बाहेर निघाला नाही ओ बी एस सीचा तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या घरी बंगल्यावरती नागपूरला आम्ही साखळी उपोषण संपूर्ण महाराष्ट्रात धोबी समाज करणार आहे आज आम्ही या माध्यमातून सर्वांना सरकारला चेतावणी देत आहे इतकंच नाही प्रत्येक वेळा ज्या ज्या वेळेस आम्ही समाज बांधव काही मागणी करता निघालो येतो सरकारने फक्त आम्हाला होकारा होच दिलेला आहे पण आम्हाची अजून एक मागणी पूर्ण करत नाही अहो ज्या दोवी समाजामुळे तुम्ही आज कडक इस्त्रीमध्ये फिरत आहे चांगत आहे आणि त्या धोवी समाजाला न्याय देण्याकरता तुम्ही विरोध करत आहे फक्त हो सांगता कुठपर्यंत हो सांगणार आम्ही कुठपर्यंत त्यांची अपेक्षा करणार इतका सांगतो मी इतका साबून म्हणजे रळा घेतो जय हिंद ते गाड घ्या मग पालिकेच्या